हरी. जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. आज इथे संत सद्गुरु गणेशनाथ महाराज यांच्या 240व्या अभंगावर प्रवचन करत आहे. यामध्ये त्यांनी दुःख कोणापाशी प्रकट करावे त्या व्यक्तीचे स्वरूप सांगितले आहे. या जन्मीचे दुःख सांगू कोणापाशी, कृपाळू तू होसी म्हणून या. बालपणी दुःख अपार देखिले, तरुणपणी केले महादोष. ऐसे परी देवा गेला हा संसार, धरावा तो धीर कोटवरी. गणेशनाथ म्हणे करुणा कैसी नये, सांभाळी ओ माय पूर्व भाक. येथे संत गणेशनाथ महाराज परमेश्वराकडे विनवणी करतात की हे परमेश्वर परमात्म्या, आमच्या आयुष्यात असा एक मित्र दे ज्याच्यापाशी आम्ही आमच्या अंतःकरणातलं दुःख प्रकट करू, किंवा सद्गुरू स्वरूपाने ती व्यक्ती आमच्या आयुष्यात येऊ दे की ज्याच्यापाशी आमचं हे मन मोकळं करू शकू. गरज आहे का आपलं दुःख कोणापुढे सांगण्याची? हो, नक्की. कारण जी व्यक्ती दुःख आपल्या अंतःकरणात ठेवून जगते ती कधीही हसू शकत नाही. त्याला वाटतं की माझं दुःख जर मी समोरच्याला सांगितलं तर त्याला म्हणजे माझा कुठंतरी कमीपणा होईल, म्हणजे एवढा मग मी श्रीमंत असून एवढा पैसा असून मग का उपयोग जर त्या श्रीमंतीत आपण सुखी राहत न हो असं वाटेल. म्हणून ते काय करतात की आपल्या अंतःकरणातलं दुःख अंतःकरणातच ठेवतात आणि मग त्या तणावात, त्या स्ट्रेसफुल वातावरणात जगतात आणि मरून जातात. आणि काय अशा व्यक्ती असतात, मग त्याचं स्वरूप म्हणतात की या जन्मीचे दुःख सांगू कोणापाशी, कोणापाशी सांगा आपण दुःख. मग रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यालाही सांगत राहो का ते दुःख? नाही, तसं सांगून कसं जमेल? जर आपण असं रस्त्यावरच्या व्यक्तीला जर सांगत बसलो दुःख तर ती काय करेल, ऐकून घेईल आपणाला, आपल्यासमोर आपणाला चार गोष्टी बोलेलही, घाबरू नको, होत राहतं, चलतं असं म्हणेलही. पण तो ज्या क्षणी आपण तिथून निघून जाऊ त्या क्षणी दुसऱ्या व्यक्तीला ती सांगायला सुरुवात करेल, याला कोण सांगितलं होतं कर्जबाजारी व्हायला, याला कोण सांगितलं होतं नसत्या उठा ठेवा करायला, आता धंदा धोक्यात गेला, नुकसान झालं, लागला माझ्यापाशी बरळायला, माझाही वेळ खाल्ला आणि स्वतःचाही वेळ खाल्ला. हे लोकांची बोली आहे कित्येकांच्या बाबतीत. आणि असं बोलू म्हणजे ज्याच्यापाशी आपण दुःख प्रकट केलं की अशा आशा आपण अशा आशा ठेवलो त्याच्याकडून की काही समाधानाचे चार शब्द तो मला बोलेल, मला धीर देईल, त्या परिस्थितीतून सावरण्यासाठी मला म्हणजे आधार देईल ही भावना ती जिथं आपली होती, त्याच व्यक्तीने जर आपला त्या दुःखाचा बाजार मांडला तर आपलं दुःख कमी होण्याऐवजी उलट वाढ होईल. म्हणजे काय होईल, ज्या व्यक्तीनं ते तसं समाजात त्या दुःखाचा बाजार मांडल्यानंतर त्या समाजात जेव्हा आपण परत वावरायला लागू, परत लोकांसोबत आर्थिक व्यवहार करायला लागू, तेव्हा लोक काय म्हणतील, अहो हा तर कर्ज बुडवे आहे, याला कशा याच्यासोबत कशाला व्यवहार करता, नका करू. आणि मग उलट जिथं आपलं दुःख कमी व्हायचं होतं त्या दुःखात उलट वाढ होईल. फक्त आर्थिकच व्यवहार नाही, सामाजिक व्यवहार, मग आपल्या मुलीचं लग्न असो, मुलाचा शिक्षणाचा प्रश्न असो, अनेक बाबतीत त्या व्यक्तींना किंवा त्या व्यक्तीला संकटाला सामोरे जावं लागतं. म्हणून असं दुःख कोणापाशी सांगत बसू नका. जर सांगायचंच आहे ना दुःख, तर अशा व्यक्तीपाशी सांगा की ज्याच्यापाशी सांगितल्यानंतर आपणाला धीर प्राप्त होईल, समाधानाची अवस्था प्राप्त होईल. कसा असावी ती व्यक्ती, कसा असावा तो मित्र, माझ्या कृष्ण परमात्म्यासारखा. कारण गीतेचं एक स्वरूप पहा, आपणाला कळून येईल. गीतेचा पहिलाच अध्याय आहे अर्जुन विषाद योग. म्हणजे अर्जुनाचं दुःख कोणासमोर प्रकट करतो अर्जुन, तर माझ्या कृष्ण परमात्म्यासमोर. आणि असं हे दुःख प्रकट केल्यानंतर पुढचे जे 17 अध्याय आहेत त्यामध्ये माझा कृष्ण परमात्मा अर्जुनाला असा काही धीर देतो, अशी काही समाधानाची अवस्था प्राप्त करून देतो की मग अर्जुनाला त्याच्यासमोर मग दुर्योधन असो, भीष्म पितामह असो, गुरु द्रोणाचार्य असो, महारथी कर्ण असो, त्यांचं काहीच भीती वाटत नाही. कारण ते समाधान लाभलं, ते अंतःकरणात धैर्य निर्माण झालं. अशा व्यक्तीपाशी आपण दुःख प्रकट करणं गरजेचं आहे. उगं कोणापाशी नाही ना, ते अंतःकरणात ठेवून तसंच मरूनही जाणं योग्य नाही. तर असावा जिवलग सखा मित्र असावा कसा. माझे एक आनंद राऊत सर आहेत, काय गोड वर्णन केलं आहे त्यांनी याच स्वरूप, मैत्रीच्या स्वरूपाचं. कसा असावा मित्र, कशी असावी ती व्यक्ती ज्याच्यापाशी आपल्याला दुःख प्रकट करायचं आहे. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा. काय करतो उंबरा, जाणून घ्या. उंबऱ्याचं स्वरूप काय. जेव्हा आपण त्या घराच्या दारात तो उंबरा बसवतो तेव्हा तो उंबरा बाहेरून येणारी जी धूळ, माती, कचरा त्याला घराच्या आत येऊ देत नाही, त्याला तो रोखून ठेवतो. त्याचबरोबर जेव्हा पावसाळा असतो त्या पावसाचं पाणी घरात येऊ नये, आपल्या घरातील अन्य वस्तूंचं नुकसान करू नये म्हणून तो उंबरा त्या पाण्याला अडवून बाहेर वाट काढून देतो. तसा एक मित्र असावा की ज्याच्यापाशी आपण आपलं दुःख सांगितलं की त्या दुःखाला तो अडवेल आणि आपल्या ज्या आंतरिक जे आपण ढासळत आहोत त्याला सावरेल, आपल्या आंतरिक वस्तूंचं नुकसान होऊ देणार नाही. जसं त्या घरातल्या वस्तू त्या पाण्यापासून नुकसान होत नाही त्या उंबऱ्यामुळं, तसं ह्या मित्रामुळं आपलं आंतरिक नुकसान होत नाही. तो आपल्याला आंतरिक धीर देतो, समाधानाची अवस्था निर्माण करून देतो आणि म्हणतो, घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. असे किती दुःखाचे आग पर्वत तुझ्यावर पडू दे, तुझा मित्र सोबत असल्यावर कशाला घाबरतोस. कसं आहे माझ्या कृष्ण परमात्म्याचं स्वरूप. अर्जुनावर काय कमी आघात झाले, मरणाचे प्रसंग काय कमी आले युद्धात, वाचवलं ना. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात की मागे पुढे उभा राहे सांभाळीत आली आघात निवाराया. अशा व्यक्तीपाशी आपलं दुःख प्रकट करा, तरच ते आपल्याला ती समाधानाची अवस्था प्राप्त होईल. पुढे कवी म्हणतात की मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आहा, काय उपमा दिली आहे कवीनं. खरंच कडक उन्हाळा आहे, अंगातून घामाच्या धारा वाहत आहेत आणि अशा क्षणी एक थंड वाऱ्याची झुळूक अंगाला लागून जावी, काय मनाला समाधान प्राप्त होतं. तसा असावा मित्र. ह्या सांसारिक ताणतणावामध्ये थोडा वेळ काढून त्या मित्राच्या सहवासात जाऊन बसल्यानंतर असं वाटावं, आणि मग तो मित्र कोणीही असू शकतो. आपली आई असू शकते, जिच्या कुशीत झोपल्यानंतर सर्व दुःखांचा विसर पडतो. आपला बाप असू शकतो, ज्याच्या चरणावर नतमस्तक झाल्यानंतर एक धीर प्राप्त होतो की घाबरू नको, मी बाप तुझ्यासोबत आहे. एक आपला वर्गमित्र असू शकतो की ज्याच्यासोबत आपण बे के बे, बे दोन्ही चारचा पाडा म्हणला, तोही असू शकतो. आपली बहीण असू शकते पाठीराखण, किंवा आपला भाऊ असू शकतो आपली भुजा. कोणीही असू शकतो. मित्राचं स्वरूप, त्या व्यक्तीचं स्वरूप काही असू शकतं. नव्हे नव्हे तर माझे संत साधू महात्मे म्हणतात की हा निसर्गीही मित्र असू शकतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरी. दुःख कोणासमोर प्रकट करावं? फक्त माणसापाशीच नाही तर पशु प्राण्यापाशी आपण आपलं दुःख प्रकट करू शकतो. का करू नये? कारण त्यांच्याकडून घेण्यासारखं खूप काही आहे. जो परमेश्वर परमात्मा ह्या मुक्या पशु प्राण्यांना जगवतो, ज्या वृक्षवल्लींना जगवतो, तो आम्हाला का जगवणार नाही? जर मुख दिलं आहे तर घासही बनवलाच असेल, ही भावना आम्हाला या निसर्गाकडून कळते. मग बस, मग तिथे समाधान प्राप्त होतं. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात की हे वृक्षवल्ली आम्हा सोयरी, ही आमच्यासाठी मित्र आहेत की ज्यांच्या पुढे आम्ही आमचं दुःख प्रकट करतो. आणि पुढे कवी म्हणतात की वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. घाबरू नको, तुझी वाटच चुकणार नाही कधी. एक तू मित्र कर आरशासारखा. जर आपल्या आयुष्यात आरशासारखा मित्र असेल, म्हणजे ज्या मित्रासमोर गेल्यानंतर आपल्याला त्याला सांगण्याची गरज पडणार नाही की आपल्या अंतःकरणात काय चालू आहे. जसं आरशासमोर उभारल्यानंतर त्या आरशा आपली प्रतिमा दाखवतो, तशा प्रकारे तो मित्र आपल्या अंतःकरणातल्या भावना ओळखून म्हणतो, काय रे मित्रा, आज लयच उदास दिसायला, आज लयच दुःखी दिसायला, काय प्रॉब्लेम आहे का सांग, काय उपाय झाला तर बघू. असा म्हणणारा मित्र असावा जो अंतःकरणाचा जीवलग आहे, सखा आहे. आणि अशा मित्राचा सहवास जर आपल्याला लाभला तर ती व्यक्ती पुढे कवी म्हणतात, आत्महत्याच करणार नाही कोणी, करणार नाही कोणीच आत्महत्या. का करेल का? तर मित्र असला जवळ जर मनासारखा. जरा जसा आपला जीवलगाचा अर्थ काय होतो, जसा आपला अंतःकरणात जीव हा श्वासोश्वास चालतो, तसा जर मित्र आपल्या अखंड स्मरणात असेल, कुठलंही संकट आलं तर त्या मित्राची प्रथमतः आपणाला आठवण येत असेल आणि असा मित्र जर आपल्यासोबत असेल तर आपण कधीही आत्महत्या करणार नाही. फक्त एकदा त्या मित्राचं स्वरूप आठवलं किंवा त्या मित्राचे चार शब्द ऐकले असं वाटावं, येऊ दे कितीही संकटाचे पर्वत किंवा संकटाचे वारं किंवा त्या लाटा, सामोरे जायला मी तयार आहे, अशी एक धैर्य, अशी क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. त्रासलो जिंदगी वाचताना पुन्हा, हे जीवन जगताना ना प्रत्येक क्षणाक्षणाला दुःखाची परीक्षा आहे. आणि ह्या संसारिक एखाद्या वेळेस ते बालपण परवडलं, परंतु तरुणपणात जेव्हा हा संसारिक व्याप आपणाला लागतो तेव्हा खूप गोष्टींना सामोरे जावं लागतं आपणाला. म्हणून कवी म्हणतात की त्रासलो हे जीवन वाचताना, म्हणजे एक प्रकारचा हा पाडा किंवा एक मोठं लट पुस्तक आहे की जे वाचताना संपता संपत नाही, कंटाळा येऊन जातो, किती दुःख सहन करावं. पुढे म्हणतात त्रासलो जिंदगी चाल, किती चलावं, ते गावच आम्हाला प्राप्त होत नाही. जेव्हा मनुष्याला असे म्हणजे थोडं कमी एक काही अंतर चालल्यानंतर लगेच जर गाव आलं तर आपल्याला काय वाटतं, 3 किलोमीटर 4 किलोमीटरचं जर अंतराचा डिस्टन्स असेल तर आपल्याला वाटतं काय एवढं तर 2 तर किलोमीटर आहे, 3 तर किलोमीटर आहे, जाऊ शकतो आपण. आणि जर तेच गाव जर 300 किलोमीटर असेल तर आपण चालत जाऊ शकतो का? नाही चालून जाऊ शकत. तसं हा मित्र एक विसावा आहे. एक 10 किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला वाटतं की हाय माझा मित्र पुढे, त्या मित्राचं गाव आहे, तिथे एक रात विसावा करेन, त्याचं ते चार धैर्याचे समाधानाचे शब्द ऐकेन आणि मग पुढचा प्रवास करेन. म्हणून आपल्या आयुष्यात असा मित्र असावा की हा संसाराचा जो प्रवास आहे तो खूप लांबचा आहे आणि त्यामध्ये जर विसावा स्वरूप जर कोण असेल तर ही मित्र व्यक्ती आहे की जिच्यापाशी आपण आपलं दुःख सांगू शकतो आणि मग ते दुःख बाजूला झाल्यानंतर परत तो जीवनाचा प्रवास करू शकतो. आणि मग एक धडा मैत्री वाचण्यासारखा, आणि असा हा धडा मैत्री वाच. बघा आपलं थोडं लहानपण आठवून ते लहानपणीचे खेळ, कबड्डी, खो खो, गजगे, काय बी छोटे चंपा, काय ते खेळ होते का, फुकट म्हणजे तिथं पैसा नाही काही नाही, फुकटचे चिंचा खाल्ल्या आणि चिंचातले ते चिचुके फोडून त्याच्या चंपा बनवल्या आणि त्याच्यापासून खेळ रंगला. तासन तास कसे त्या मित्रासोबत खेळण्यात गेले कळालंच नाही. बालपण कसं गेलं, तिथं पैसा लागत नव्हता, काहीच लागत नव्हतं. म्हणून कवी काय म्हणतात की तो मैत्रीचा जो धडा होता आमच्या लहानपणीचा खूप गोड होता. हा हा. आणि असा जर धडा आम्ही आयुष्यभर गिरवला तर आम्हाला दुःख कशाला होईल. म्हणून मित्र तारुण्यात ही जपा, मित्रांची संगत ठेवा.
गैरसमजातून किंवा दूषित भावना अंतःकरणात आणून किंवा काहीतरी कोणतर का आपल्या मित्राबद्दल काहीतरी सांगितलं म्हणून असे जवळ जीवलग मित्र दूर करू नका. तर तारुण्यात ही मैत्री जपा. जर आपण तारुण्यात मैत्री जपली तर आपल्याला आयुष्य कसं सुखमय होईल, म्हणजे कसं सुखमय निघूनही जाईल कळणारही नाही. म्हणून पुढे म्हणतात कवी की मैत्री चाटते गाय होऊन मना. एक मित्र कसा असतो, एखाद्या गायीसारखा असतो. जेव्हा वासरू जन्माला येतं, जर ती गाय प्रथमतः जर काय करत असेल तर ती आपल्या जिभेनं त्या वासराला चाटायला लागते. आणि मग तिथं ते वासरू विचार करत नाही की आता मला काय करायचं, करू का नको, ते तहा म्हणजे जाऊन त्या दूध पिऊ का नको, विचार करत नाही. ते वासरू पळत जातं आणि त्या तहा म्हणजे इथे म्हणतात की बिलगतो तिला वासरासारखा, त्या तहाना म्हणजे त्या कासला जाऊन झोंबतं आणि ते दूध प्यायला लागतं. तसंच आपणही अंतःकरणात असं कमीपणाची भावना ठेवता कामा नये की माझ्या मित्रापाशी जर मी दुःख प्रकट केलं तर त्याला काय वाटेल, कसं होईल काय, अजिबात नाही. जर आपला विश्वास आहे ना की आपला मित्र आपल्या जीवाभावाचा आहे, बस. कधी कधी त्याच्याही प्रापंचिक, त्याच्याही सांसारिक दुःख असतील, त्याचेही कष्ट असतील, वेदना असतील, जसं त्या गायीच्या वेदना आहेत, परंतु त्या वेदनेच्या परिस्थितीतही जसं ती गाय त्या वासराचा विचार करते तसं समजावं की त्या मित्राच्याही आयुष्यात जरी दुःख कष्ट जरी असले तरी कुठेतरी ती गायीचं स्वरूप माझा मित्र आहे की जो त्या अवस्थेतही मला चार समाधानाचे शब्द सांगेल आणि त्या वासरासारखं मलाही जवळ करेल. म्हणून आपण तिथं आपल्या अंतःकरणात असं कमीपणाची भावना आणून दूर राहता कामा नये, तर जावं, बिलगावं त्या मित्राला, गळा भेट घ्यावी, त्यालाही सांगावं चार शब्द, त्याचेही ऐकावे आणि परत हसत खेळत आयुष्य जगावं. हे खूप गोड वर्णन माझ्या अनंत राऊत सरांनी खूप गोड वर्णन केलं आहे. आणि माझे संत सद्गुरू गणेशनाथ महाराज पुढे म्हणतात की कृपाळू तू होसी म्हणून या, म्हणून अशा प्रकारचा मित्र हे परमेश्वर परमात्मा आमच्या आयुष्यात दे की ज्याच्या समोर आम्ही आमचं दुःख प्रकट करू. का गरज का, तर बालपणी दुःख अपार देखील, आम्ही लहानपणी खूप दुःख पाहिलं. बघा, म्हणजे लहानपणी म्हणजे इथे संत सद्गुरू गणेशनाथ महाराज आयुष्याच्या तीन अवस्थांचं स्वरूप सांगतात की बालपणी दुःख अपार देखील, तरुणपणी गेले महादोष. मनुष्याच्या आयुष्याचा जर स्वरूप पाहिलं तर बालपणी आपल्यापाशी वेळ आहे, शरीरही दष्टपुष्ट आहे, किंवा जी कोणती वस्तू प्राप्त होते त्या वस्तूचा उपभोग घेण्याचंही आपल्यापाशी खूप काही हे आहे, परंतु ती वस्तू घेण्यासाठी जो पैसा संपत्ती लागते ती आपल्यापाशी नसते आणि म्हणून कुठंतरी आपण लहानपणी दुःखी होतो. असं वाटतं की कदा एकदा मोठा होतो आणि संपत्ती कमवून ती वस्तू प्राप्त करतो, ही आशा लहानपणी असते आणि त्या आशेमुळे आपण दुःखी होतो. प्रत्येक लहान व्यक्तीही म्हणजे जो बालपणी जी आपण जगतो तेव्हा आपण दुःखी असतो, आपल्याला वाटतं की कधी मी एकदा मोठा होईन. आणि मोठं झाल्यानंतर ती संपत्ती आहे आणि अंगात सामर्थ्यही आहे त्या गोष्टीचा उपभोग घेण्यासाठी, परंतु त्यासाठी जो द्यावा लागणारा जो वेळ आहे तो वेळच आपल्यापाशी नाही. म्हणजे आपण काही आयुष्यातला थोडा क्षण काढून त्या वस्तूचा उपभोगही घेऊ शकत नाही. म्हणजे आयुष्य तिथेही दुःखीच होऊन जातं. पुढे तो वृद्धापकाळ, तिथं वेळही आहे, ती वस्तूही आहे, परंतु ती उपभोग घेण्यासाठी ते शरीर आपल्याला साथ देत नाही. म्हणजे बघा माणसाची किती दुरावस्था आहे. म्हणजे तिन्ही अवस्थेत आपण फक्त दुःखाला जवळ करतो. म्हणून येथे संत गणेशनाथ महाराज म्हणतात की आम्हाला एक असा मित्र दे माझ्या कृष्ण परमात्म्यासारखा, की मग आम्ही वनवासात असो किंवा राजवैभवात असो, फक्त त्या अखंड परमेश्वराचं चिंतन केल्यानं किंवा त्या कृष्ण परमात्म्याचं स्मरण केल्यानं आम्हाला त्या सुखाची जाणीव होईल आणि या दुःखांचं निवारण होईल. ऐसे परी देवा गेला हा संसार, धरावा धीर कोटवरी. आणि अशा प्रकारे हा संसार निघून जाईल. म्हणजे जर हे दुःख दुःख जर म्हणत बसलो तर जन्माला कधी आलो आणि कधी मरून गेलो कळणारही नाही. म्हणून जर असं दुःखी आयुष्य जगण्यापेक्षा एक समाधानाचं, एक सुखमय आयुष्य जगण्यासाठी आमच्या आयुष्यात अशी व्यक्ती दे की जिच्या पशी आम्ही आमच्या अंतःकरणातलं दुःख प्रकट करू. असा एक सद्गुरू आमच्या आयुष्यात दे की त्यांच्या वचनावर आम्ही योग्य मार्गानं चलू शकू. म्हणून पुढे म्हणतात गणेशनाथ म्हणे करुणा कैसी ने, तुला अजूनही करुणा कशी येत नाही. सांभाळी ओ माय पूर्वभाग, तर तू तुझी पूर्वभाग सांभाळ. तू म्हणला ना गीतेत की यदा यदा या धर्मस्य, की जेव्हा जेव्हा ह्या धर्मावर ग्लानी येते तेव्हा तेव्हा मी ते अवतार घेतो. कशासाठी? तर साधूजनांचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टजनांचा संहार करण्यासाठी. तर हे परमेश्वर परमात्म्या, तर आम्ही आता तुझ्या चरणावर समर्पित झालो आहोत, तुला शरण आलो आहोत आणि अशा समयी आमच्यावर कृपा कर आणि आमच्या आयुष्यात अशी एक व्यक्ती दे की जिच्या पाशी आम्ही आमचे दुःख प्रकट करू शकू. असा एक मित्र दे की जो ज्याच्या धैर्यानं किंवा ज्याच्या चार समाधानाच्या शब्दामुळं हे जीवन आमचं सुखमय होऊन जाईल. अशा प्रकारे ते संत गणेशनाथ महाराजांनी दुःख कोणापाशी प्रकट करावं त्याचं स्वरूप सांगितलं आहे. गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. संत सद्गुरु गणेशनाथ महाराज.